जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर एक न्यूज व्हायरल झालेली आहे की वीस मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. सकाळपासून तुम्ही सर्वांनी जवळपास ती न्यूज बघितली असेल, त्याबद्दल डिटेल माहिती सांगणार आहे आणि ती गुड न्यूज काय आहे ते सुद्धा तुम्ही तुम्हाला माहिती देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि मित्रांनो, खरी आणि सत्य माहिती पाहण्यासाठी, जे काही असेल ते पारदर्शक पाहण्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, दररोजचे प्रश्न सोडवण्यासाठी ना आपला टेलिग्राम चॅनल दिलेला आहे, तिथं तुम्हाला दररोज प्रश्न मिळणार आहे. फक्त लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, पटापट टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दररोजचे दररोज प्रश्न पोलीस भरतीचं फ्रीमध्ये सोडवता येईल. पहा मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्ही हा ही न्यूज बघा. पाहिलं मित्रांनो, ऍक्च्युली ही जी काही न्यूज आलेली आहे लोकल चॅनल द्वारा आलेली आहे की वीस मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. पण प्रत्यक्षात मित्रांनो, जोपर्यंत एसीबीसीचा प्रश्न सुटत नाही ना आणि जोपर्यंत हे इलेक्शन पार पडत नाही तोपर्यंत मैदानी चाचणीला काही सुरुवात होणार नाही. पण तुम्हाला मी अगोदर सुद्धा सांगितलं होतं, आताही बोलतो, मैदानी चाचणी कधी होईल याचा विचार तुम्हाला करायचा नाहीये, कारण मैदानी चाचणी कधी होईल अजून ऑफिशियल माहिती समोर आलेली नाहीये. जोपर्यंत ऑफिशियल माहिती समोर येत नाही तोपर्यंत मैदानी चाचणीला सुरुवात होणार नाही. न्यूजवाले तुम्हाला काही न्यूज देतील किंवा चॅनलवाले सुद्धा तुम्हाला बोलतील मा या तारखेपासून फिक्स होणार आहे, त्या तारखेपासून फिक्स होणार आहे. पण मित्रांनो, फिक्स जोपर्यंत होत नाही तोपर्यंत, ज्या दिवशी फिक्स होईल ना त्या दिवशी मी तुम्हाला सांगेल की नाही बाबांनो, या तारखेपासून फिक्स तुमचं मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. म्हणून मित्रांनो, जरी तुमचं ग्राउंड कमजोर असेल, जरी आता ग्राउंड कमी असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मला अजून वेळ भेटायला पाहिजे आणि जर अचानक वीस मे पासून चालू झाली तर माझी तयारी कंप्लीट होणार नाही, तर डोक्यातून विचार काढून टाका. जेवढे दिवस भेटतील ते अतिशय महत्वाचे दिवस आहेत. फक्त मित्रांनो, जोर लावून तयारी चालू ठेवा. लक्षात ठेवा, सतत मेहनत तुम्ही जर करत राहिला ना तुम्हाला यश शंभर टक्के मिळणार आहे. आणि ग्राउंड लगेच सुरुवात होणार नाही, अजून तुमच्या जवळ वेळ आहे आणि जेवढं वेळ आहे तेवढं तुम्ही त्या वेळेचं सोनं करा आणि संपूर्ण पोलीस भरतीची तयारी करा. ठीक आहे, जास्त आपण वेळ घेणार नाही, पण तुम्हाला एकच सांगेल, अजून परत एकदा रिपीट करून देतो, ऑफिशियल माहिती अजून बाहेर आलेली नाही की या तारखेपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार म्हणून. न्यूज तर भरपूर चालू राहणार, जोपर्यंत ही भरती प्रक्रिया पार पडत नाही तोपर्यंत न्यूज चालू राहणार आहे. न्यूजचा विचार नका करू, तुम्ही तयारीला लागा. दुसरी महत्वाची गुड न्यूज अशी आहे मित्रांनो, ज्या ज्या मुलांनी डबल फॉर्म भरलं होतं, मी सुरुवातीपासून एक वाक्य फिक्स बोलत होतो की डबल फॉर्म भरू नका, नुकसान होणार आहे. आणि त्या सर्वांची नावासकट लिस्ट आता बाहेर पडलेली आहे आणि त्यांना ज्या ज्या हद्दीतील जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे आणि एक हमीपत्र त्यांना लिहून द्यायचं आहे की जे मी डबल फॉर्म भरलेले आहेत इतर ठिकाणी ते सर्व फॉर्म रद्द करून फक्त या टोकन नंबरचा हा एकच फॉर्म माझा ग्राह्य धरण्यात यावा. एक तुम्हाला संधी मिळालेली आहे मित्रांनो. याच्या अगोदर तुम्हाला संधी मिळाली नव्हती किंवा याच्या अगोदर संधी मिळेल याची पण शाश्वती नव्हती. पण मित्रांनो, जरी चुकून तुम्ही डबल फॉर्म भरलेला असाल तरी सुद्धा तुम्हाला एक संधी मिळालेली आहे की तुम्ही कोणताही एकाच ठिकाणी परीक्षा देऊ शकता. हे चॉईस तुम्ही करायचं आहे. आणि महत्वाचं मित्रांनो, या वर्षी मेरिटला शंभर टक्के फरक पडणार, कारण डबल फॉर्म भरणारे विद्यार्थी जवळपास सर्व जिल्ह्यामधून आता बंद होणार, म्हणजे नाहीच राहणार. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो कॉम्पिटिशन थोडं कमी झालेलं आहे. एकच विद्यार्थी चार ठिकाणी परीक्षा देणार नाहीये, त्यामुळे तुमचा फायदा आहे. आणि मित्रांनो, या फायद्याचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या. संधी तुम्हाला मिळालेली आहे, सतरा हजार पदांची भरती आणि याच्यामध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्के मुलं डबल फॉर्म वाले होते, आता तेही कॅन्सल होणार आहे. त्यामुळे तुम्हाला संधी मिळालेली आहे, या संधीचा शंभर टक्के फायदा घ्या आणि आपली पोलीस भरतीची संपूर्ण जोर लावून तयारी करा. ग्राउंड कधी होईल याचा विचार अजिबात करू नका. ज्यावेळेस ग्राउंड होईल त्यावेळेस मी आहे तुम्हाला सांगायला. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण सगळी जी आहे ती खरी माहिती तुमच्यापर्यंत देण्याचं काम करेल. ओके मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.